नमस्कार बंधू भगिनींनो, Sanatan Satya या आपणा सर्वांच्या आवडीच्या आध्यात्मिक यूट्यूब चॅनलमध्ये आपणा सर्व श्रद्धाळू भक्तांचे, ईश्वराच्या लाडक्यांचे व लाडक्या निंदकांचे देखील मनपूर्वक स्वागत. बंधू भगिनींनो, सातारा येथील पाटोळीताई यांनी माझ्याकडून Swami समर्थांची दीक्षा घेतली आणि Swami समर्थांच्या इच्छेनंच मला ज्या काही प्रेरणा मिळाल्या त्यातून मी दोन व्हिडिओ Swami समर्थांच्या विषयी टाकली आणि ही Swami भक्तांना इतकी व्हिडिओ आवडली की दिवसातून दोनशे ते अडीचशे फोन Swami भक्तांचे येत असतात आणि ते वेगवेगळ्या समस्या विचारत असतात. आता सर्वांना प्रत्यक्षात उत्तर देणं शक्य होत नाही आणि ह्या सर्वांचं एक कॉमन जे म्हणणं आहे यानुसार मी आज हे व्हिडिओ बनवतोय की स्वामींची सेवा कशी करायची. तत्पूर्वी सर्व Swami भक्तांना माझी नम्र विनंती की अशीच नवनवीन व्हिडिओ किंवा स्वामींच्याविषयी खरी आणि सत्य माहिती जर तुम्हाला हवी असेल तर माझ्या चॅनलला जरूर सबस्क्राईब करा. सबस्क्राईब करत असताना ऑल या शब्दा शेजारील घंटीचे बटन अवश्य दाबा. बंधू भगिनींनो, अनेक लोकांनी मला हा प्रश्न विचारला की स्वामींची सेवा कशी करावी हे सांगा. याच्यावरती मी एक एक पहिला एपिसोड काढलेला आहे, आज हा दुसरा आहे. दुसऱ्या एपिसोडमध्ये मी तुम्हाला हे सांगू इच्छितो की आपण एक शब्द वापरतो की आम्ही स्वामींची सेवा करतो किंवा आम्ही स्वामींचे सेवेकरी आहोत, परंतु हा तुमचा गैरसमज आहे. स्वामींना तुमच्या सेवेची गरज नाही, तुम्हाला स्वामींच्या सेवेची गरज आहे. त्यामुळं हा शब्द चुकीचा वापरू नका. स्वामींची सेवा करत असताना आजसुद्धा अनेक लोक भरकटलेले आहेत. जसं की वेगवेगळ्या देवीदेवतेची पूजा कशी करायची, भक्ती करायची कशी, याच्या संदर्भात अनेक ग्रंथ, अनेक मंत्र, व्रत, उपवास, बरंच काय हे पूर्वीच्या ऋषी मुनी योग्यांनी कथन केलेलं आहे, लिहून ठेवलेलं आहे. त्यामुळं तिथं भक्ती करताना काय अडचण येत नाही. परंतु जे अवतारी पुरुष आहेत यांच्याविषयी यांची भक्ती कशी करायची हे सांगणारे ग्रंथ बऱ्याच अंशी उपलब्ध नाहीत. कारण हे अवतारी पुरुष स्वतःची पूजा करा म्हणून सांगायला आलेच नव्हते, ते तरी ईश्वराची पूजा करा म्हणून सांगायला आले होते. आणि आपली श्रद्धा भावना, विश्वास भावना आपल्याला त्यांची पूजा करायला लावत असते. Swami Samarth हे दत्ताचे अवतार म्हणा किंवा ईश्वराचे अवतार म्हणा, हे अवतारी पुरुष आहेत. आणि बंधू भगिनीनो, मग कोणीही असो, साईबाबा असो, गजानन महाराज असो, गोंदवलेकर महाराज असो, असे अनेक अवतार या पृथ्वीवरती झाले. अवतार का होतात हे पहिले लक्षात घ्या.
परमेश्वराचं दिव्य दर्शन आपल्या डोळ्यांना होणं शक्य नाही, ते आपण करू शकत नाही. त्याचबरोबर परमेश्वर येऊन मूर्तीमधून तो आपल्याला मार्गदर्शन करू शकत नाही. त्यावेळेला परमेश्वराला असं वाटतं की मनुष्याला मार्गदर्शन करण्यासाठी मनुष्याचंच रूप घेऊन आपल्याला जावे लागेल आणि हे अवतार प्रकट होत असतात. त्यापैकीच Swami Samarth हा एक अवतार. Swami समर्थांचा सेवा करत असताना थोड्या आपण समजू, तुम्हाला समजून सांगण्यासाठी असं सांगतो मी की स्वामींची सेवा करतोय आपण, हा शब्द वापरतो आता. स्वामींची सेवा करत असताना सर्वप्रथम त्यांना तुम्ही कसा अभिषेक करताय, कशी फुलं वाहताय, कशा उदबत्त्या लावताय, यापेक्षा स्वामींना Swami ज्यावेळेला शरीरानं हयात होते त्यावेळेला त्यांना काय हवं होतं, त्यांना अभिप्रेत काय होतं, जसं की गोरगरिबांची सेवा करणं, रंजल्या गांजल्यांची सेवा करणं, लोकांना अन्नदान करणं, लोकांना अडीअडचणीतून सोडवणं, लोकांच्या समस्या जाणून घेणं, हे या अवतारी पुरुषांना अभिप्रेत असतं. त्यामुळं स्वामींची सेवा करणाऱ्या प्रत्येक व्यक्तीनं जास्तीत जास्त करून दीनहीन, गोरगरीब, रोगी असे जे लोक आहेत, पशुपक्षी हे जे आहेत, वृक्षलता वेली यांची सेवा करणं गरजेचं आहे. त्यांना ज्या ज्या गोष्टीचा अभाव आहे त्या गोष्टीची पूर्तता करणं गरजेचं आहे. आणि हे जर झालं तर Swami आपल्यावरती नक्कीच प्रसन्न होत असतात. त्याचबरोबर स्वामींची सेवा करत असताना पहिला एक विषय असा आहे की मी पाठीमागच्या व्हिडिओमध्ये सांगितले, आज जरा त्याच्यापेक्षा क्लिअर करून सांगतोय की स्वामींचे दोन फोटो आणि दोन मूर्ती असतील तर एकच फोटो आणि एकच मूर्ती घरामध्ये ठेवा. जर फोटो असेल तर एकच ठेवा, मूर्ती असेल तर एकच ठेवा, किंवा मूर्ती असायलाच पाहिजे असं काही नाही आणि मूर्ती असेल तर फोटो असायलाच पाहिजे असं काही नाही. याचं कारण काय होतं तुम्हाला सांगतो. आता स्वामींचं मनात स्मरण केल्याबरोबर स्वामींची छबी आपल्या डोळ्यापुढे यायला पाहिजे. अनेक फोटो ज्यावेळेला आपण ठेवतो, अनेक मूर्ती ठेवतो, मग त्या वेगवेगळ्या पोजमध्ये असतात, वेगवेगळ्या स्वरूपात असतात. एका वेळेला त्यांचं स्मरण करताना आपलं मन जमलिंगमध्ये जातं, नक्की कोणाचं स्मरण करायचं. त्यासाठी एकच, जसं आकाशामध्ये एक सूर्य आहे आणि सूर्य म्हटल्याबरोबर तोच सूर्य आपल्या डोळ्यापुढे येतो, अशा अनेक वेगवेगळ्या कलरचे सूर्य असते तर आपलं जमलिंग झालं असतं. म्हणून देवी देवतेची भक्ती करत असताना एक मूर्ती अलाउड आहे, एकच फोटो अलाउड आहे, किंवा एक फोटो ठेवू शकता किंवा नुसती मूर्ती ठेवू शकता, हे एक असायला पाहिजे. स्वामींची पूजा करत असताना आपल्या दिवसाची सुरुवातच स्वामींच्या नावानं झाली पाहिजे. सकाळी उठल्याबरोबर अंथरुणात बसूनच श्री Swami Samarth, जय जय Swami Samarth किंवा तुम्ही स्वामींचं जे पण काय नाव घेता त्या नावानं सुरुवात करा आणि स्वामींना म्हणा की आज दिवस संपूर्ण आनंदात घालवण्यासाठी, आज दिवसाची सर्व कामं पूर्ण करण्यासाठी मला बळ द्या. त्याचबरोबर आज संपूर्ण दिवसभरात एक तरी पुण्याचं कार्य माझ्या हातून घडू द्या. त्याचबरोबर स्वामींना प्रार्थना करा की माझ्या जिभे वाटे, माझ्या कृती वाटे कुणाचंही अहित नाही झालं पाहिजे, कोणालाही त्याचा त्रास झाला नाही पाहिजे, अशी सकाळची प्रार्थना करा. प्रार्थना केल्यानंतर स्वामींचं पहिलं दर्शन घ्या, फोटोचं किंवा मूर्तीचं, म्हणजे त्यांना स्पर्श करून घ्यायचं नाही, नुसतं डोळ्यानं घ्या लांबून. हे झाल्यानंतर आंघोळीला वगैरे आपण जात असतो. आंघोळ करताना सुद्धा हर हर गंगे म्हणून डोक्यावरती पाणी घ्या आणि शावर असेल किंवा पाण्याचा तांबे वगैरे आपण डोक्यावर घेत असतो, अंगावरती पाणी पडत असताना श्री Swami Samarth, जय जय Swami Samarth हा जप करा. ह्या पाण्यातून Swami माझ्या शरीराला शक्ती प्रदान करत आहेत, माझ्या शरीराला शुद्ध करत आहेत, या भावनेनं ते पाणी अंगावर घ्या. त्यानंतर स्वामींची सेवा तुम्ही जे पण करताय, आरती, पूजा, मंत्र, नामस्मरण ह्या त्या पद्धतीने करा. परंतु प्रत्येक काम करत असताना मनातल्या मनात श्री Swami Samarth, जय जय Swami Samarth मनातून जप झाला पाहिजे, कारण नामस्मरणाची शक्ती आघात आहे. म्हणून स्वामींचं नामस्मरण मनातल्या मनात चालू ठेवा. स्वामींच्या फोटोला सुगंधी फुलं, सुगंधी धूप दीप लावायचं आहे. जास्ती करून जर आपली परिस्थिती असेल तर स्वामींच्या फोटोपुढं किंवा मूर्तीपुढं अखंड दीप ठेवावा. अनेक लोकांची परिस्थिती नसते, त्यांना त्या दीपामध्ये रोज तेल घालण्या इतपत सुद्धा नसतं. अखंड ठेवत असताना खूप तेल लागतं. Swami तेही इच्छा पूर्ण करतील. अखंड तेल ठेवायचं आहे. आणि स्वामींची पूजा करत असताना स्वामींना एकच नेहमी प्रार्थना करा की Swami तुमची कृपा माझ्यावरती राहू द्या, मी तुम्हाला माझं हे काम करू द्या, ते काम होऊ द्या हे तर म्हणेनच, पण कधी नाही काम झालं तर तुमच्यावरचा विश्वास, श्रद्धा ढळू देऊ नका. तुमचा आशीर्वाद माझ्या पाठीशी ठेवा आणि ज्या उद्देशानं तुम्ही मला जन्म दिलेला आहे मानवी, त्या जन्माचं कल्याण होऊ द्या, माझ्या हातातून चांगलं कर्म होऊ द्या, या पद्धतीनं स्वामींची सेवा चालू करायची आहे. अखंड जो जप असतो, आता आम्ही अजून एक विषय असा झाला की पाटोळे ताईने माझ्याकडून स्वामींच्या नामाची गुरुदीक्षा घेतल्यापासून अनेक लोक मला म्हणतात की आम्हालाही स्वामींच्या नामाची गुरुदीक्षा हवी आहे. असं असेल तर आपणास ती अवश्य मिळेल. गुरुमंत्रातून जर ते नाम मिळालं स्वामींचं तर अत्यंत चांगलं आहे. आणि या पद्धतीनं घंटी वाजवताना सुद्धा श्री Swami Samarth जय जय Swami Samarth, आणि अशी हातात घंटी घेऊन अख्ख्या घरामध्ये प्रत्येक रूममध्ये ती अशी वाजवत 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 श्री Swami Samarth जय जय Swami Samarth श्री Swami Samarth संपूर्ण घरामध्ये फिरायचं आहे की जेणेकरून घरामध्ये स्वामींचा वास होऊ शकतो. त्याचबरोबर शक्य झालं तर वडाच्या झाडाची पूजा करत जा, कारण वटवृक्षास्थळी स्वामींचं आगमन आहे, अधिष्ठान आहे, त्यामुळं वडाची पूजा स्वामींच्या नावानं करायची आहे. जिथं पण वड दिसेल त्याला नमस्कार करायचा आहे स्वामींचं नाव घेऊन. Swami तिथं असतातच असतात. वडाच्या झाडाच्या आसपास घाण करायची नाही, वडाचे परिसर स्वच्छ ठेवायचा आहे, लोकांशी चांगलं वागायचं आहे, पशुपक्ष्याशी चांगलं वागायचं आहे. म्हणजे अखंड Swami, म्हणजे Swami सर्वत्र विराजमान आहेत या भावनेनं आपल्याला भक्ती करावी लागेल. म्हणजे स्वामींचं नामस्मरण ही स्वामींची खूप मोठी भक्ती आहे. आपण नामस्मरण बाजूला ठेवतो आणि इतर अनेक उचापती करत असतो भक्तीमध्ये, परंतु नाही. जसं हनुमानानं राम राम म्हणून स्वतःचं आयुष्य बदलून टाकलं होतं, नामस्मरणामध्ये प्रचंड शक्ती आहे आणि कलियुगामध्ये सुद्धा नामस्मरणच आपल्याला तारून नेत असतं. त्यामुळं स्वामींचं अखंड नामस्मरण घ्यायचं आहे. त्यानंतर रात्री झोपताना देखील स्वामींच्या चरणी प्रार्थना करायची आहे की आजचा दिवस तुम्ही मला आनंदात जगण्याचं सामर्थ्य दिलं, माझी झोपसुद्धा स्वामीमय होऊ द्या, तुमचा आशीर्वाद माझ्याभोवती माझ्या कुटुंबाभोवती सदैव असू द्या. असं करत करत स्वामींचा जप करत करत झोपी जा. आणि स्वामींचा जप करत करत जर तुमची तशीच झोप लागली तर अनेकांना हे सुद्धा अनुभव येतील की Swami तुम्हाला स्वप्नामध्ये दर्शन देतील, स्वप्नामध्ये मार्गदर्शन करतील, हे सुद्धा होतं. तसेच आपण पाठीमागच्या व्हिडिओमध्ये जसे मला भरभरून सहकार्य केलं तसंच जर आज इथून पुढेही सहकार्य केलं तर पुढचं व्हिडिओ मी Swami समर्थांच्या मंत्राने सिद्ध भस्म कसं तयार करायचं याचा व्हिडिओ मी पुढं टाकू शकेन. तसं तुम्ही मला कमेंट्समध्ये विचारलं पाहिजे, मी तुम्हाला हे सुद्धा सांगेन. जसं तारक मंत्रानं तुम्ही पाणी तयार करता त्याच पद्धतीने एक पद्धत आहे की स्वामींच्या नावानं सिद्ध भस्म कसं तयार करायचं हेही सांगेन. म्हणजे थोडक्यात असं आहे की स्वामींच्या इतर भक्तीच्यापेक्षा नामस्मरण स्वामींचं हे खूप महत्त्वाचं आहे. मग स्वामींची व्रतं आहेत किंवा अनेक लोक फोन करतात की कशी करू काय करू, याच्याविषयी सुद्धा मी पुढे एक एक व्हिडिओ टाकत राहणार आहे. फक्त मला स्वामींच्या भक्तांचा सपोर्ट हवा आहे, कारण Sanatan Satya चॅनल केवळ सत्यच माहिती सांगतो, परखडपणे माहिती सांगतो. त्यामुळं असं समजा की ही स्वामींनीच मला प्रेरणा दिलेली आहे की स्वामींच्या विषयी तर काही बोलण्यासाठी, त्यामुळं या पद्धतीनं पण मी ते करेन. तसेच अनेक लोकांचं असं म्हणणं आहे की Swami समर्थांच्या भक्तांनी मांसाहार करावा का?
याविषयी मी व्हिडिओ टाकलेलाच आहे. अनेक लोक म्हणतात की कांदा लसूण खावं का, तर याविषयी एक माझं म्हणणं आहे की Swami समर्थांची भक्ती करतो पण आपण काही योगी नाही आहे, आपण सर्वसामान्य सांसारिक मनुष्य आहोत. तुम्ही मांसाहार खात नाही, चांगली गोष्ट आहे, परंतु लसूण कांदा हे काही इतकं पाळण्यासारखं नाही. इतकं जर पाळलं तर मग ते जगणं मुश्किल होईल. त्यामुळे हे पाळण्यापेक्षा तुमची श्रद्धा विश्वास स्वामींच्यावरती किती आहे हे महत्त्वाचं आहे. आणि शक्यतो स्वामींची भक्ती ही एकांतात करा. आज हल्ली स्वामींची भक्ती सामुदायिकरित्या करण्याचं एक नवीन फॅड आलेला आहे, तर नाही, स्वामींची भक्ती Swami आणि तुम्ही बस, तिथं आजूबाजूला दुसरं कोणी नाही. स्वामींची भक्ती एकांतात करा, मंत्रजप जास्तीत जास्त, नामस्मरण करा आणि मी ज्या सांगितल्या त्या पद्धती फॉलो करा. तसेच माझी आपणा सर्वांना एक विनंती आहे की पहा, माझा नेहमी प्रयत्न असतो की भक्ती, खरी भक्ती लोकांना शिकवणं, आणि या दृष्टिकोनातून मी दर महिन्याला ध्यानधारणा योग शिबिर घेत असतो. यामध्ये सुद्धा अनेक Swami भक्त येत असतात की जप कसं करा, जपात लक्ष कसं लागलं पाहिजे. इतकं लक्ष लागतं जपामध्ये की किती वाजले, किती तास बसलो हे सुद्धा कळत नाही. म्हणजे या ध्यान ध्यानधारणा योग शिबिरामध्ये मी ध्यानाच्या वेगवेगळ्या पद्धती, भक्तीच्या वेगवेगळ्या पद्धती असं अनेक काही शिकवत असतो. त्यामुळं जानेवारीमधलं ध्यानधारणा योग शिबिर झालेलं आहे. आता फेब्रुवारीमधील जे ध्यानधारणा योग शिबिर आहे त्याची नोंदणी चालू आहे, बुकिंग चालू आहे. हे शिबिर एकतर अकरा तारखेला होईल किंवा अठरा तारखेला होईल, रविवारचं. अगोदर आठ दिवस मी तुम्हाला सांगणार, परंतु सर्वांनी बुकिंग करायचं आहे, कारण परत तुमचं बुकिंग होत नाही, म्हणून सुरुवातीलाच करा. खरी भक्ती शिकायची तळमळ असेल, आयुष्यात काहीतरी योग्य दिशेनं जायची तळमळ असेल, जीवन बदलून टाकण्याची तळमळ असेल तर आपण ध्यानधारणा योग शिबिराला अवश्य या. ही माझी आपणास विनंती राहील. एकदा येऊन पहा जीवनामध्ये किती बदल होत असतात ते. तसेच आपण ज्यावेळेला फोन करतात त्यावेळेला सगळ्यांना माझी एक विनंती आहे की इतक्या सर्व लोकांना एका वेळेला उत्तर देणं शक्य होत नाही, तरी थोडं समजून घ्या. मी तुमच्यासाठी पुढं व्हिडिओ तर टाकतच राहीन. तुमचे काही प्रश्न असतील तर कमेंट्समध्ये सुद्धा द्या. अर्जंट असेल तरच फोन करून विचारत जा, बाकी मी हे सर्व करतोयच. आपला सपोर्ट राहू द्या, आपलं प्रेम राहू द्या. जर Swami स्वामींचे प्रेम माझ्यावर आहे की ते, म्हणून तर त्यांनी मला प्रेरणा दिली की हे काहीतरी करण्याचं. स्वामींनी माझ्यावरती वरदहस्त ठेवला असं म्हणा की स्वामींची प्रेरणा मिळाली आणि मी हे कार्य हाती घेतलं.
आणि आता मी आजपर्यंत सर्व देवी देवतांच्या विषयी सांगतोय, सगळं करतोय, पण स्वामींच्याकडे मी आलो नव्हतो. परंतु सातारच्या पाटोळेताई यांनी माझ्याकडून Swami समर्थांची गुरुदीक्षा घेतली आणि त्यावेळेपासून हे कनेक्शन चालू झालं. म्हणजे ॲक्च्युली मी अगोदरपासून स्वामींची भक्ती करतो, अक्कलकोटला जातो, हा विषय वेगळा आहे, परंतु मी माझ्या संप्रदायातला प्रचार करत होतो. पण हल्ली हे पाटोळेताई आल्यापासून Swami समर्थांचं कनेक्शन खूपच जोडलं गेलेलं आहे. त्यामुळं आपलं सर्वांचं प्रेम असंच ठेवा. काही समस्या असतील तर नक्की सांगा. स्वामींच्या प्रेरणेनं मी तुम्हाला स्वामींची खरी भक्ती, त्याची ओळख मी नक्कीच करून देणार, नक्की नक्की आणि नक्की. फक्त आपला सपोर्ट राहू द्या. या व्हिडिओचा जास्तीत जास्त सगळ्यांना सेंड करा, म्हणजे लिंक पाठवा, कारण ही पण एक Swami भक्ती आहे की तुम्ही जितक्या लोकांनी ही लिंक पाठवाल तितक्या लोकांपर्यंत काही खऱ्या गोष्टी कळत जातील. ही सुद्धा एक Swami भक्तीच होईल. जय आदिशक्ती.